Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
दुसरं म्हणजे त्या शीतल तेजवानींना जिथे बोलवलं गेलं, त्या अगदी थाटामाटात तिथे लाऊंजमध्ये बसल्या होत्या. जर एखाद्या पाकिटमाराला जेलमध्ये नेलं तर त्याला फरफटत नेलं जातं, पण या शीतल तेजवानीला ज्या थाटात बोलवलं गेलं, बसवलं गेलं, हे अतिशय चुकीचं आहे. आणि मग कृपा करून म्हणू नये की justice is the same, everybody is in the same in the eyes of law. नाही आहे. शीतल तेजवानीला वेगळे कायदे, पार्थ पवारांना वेगळे कायदे, त्या दिग्विजय पाटीलला वेगळे कायदे. कायदा हा समान सगळ्यांसाठी नसतो. अजित पवारांसाठी वेगळा असतो, सिंचन घोटाळ्यातनं बाहेर, शिखर घोटाळ्यातनं बाहेर, जरांदेश्वरमधनं बाहेर, आणि आता या स्कॅममधनं जर बाहेर येण्याचा प्रयत्न जरी त्यांनी केला तर तो मी होऊ देणार नाही.